नमस्कार मित्रांनो, लक्ष्मण हाके यांच्या आंतरजातीय विवाहाच्या वक्तव्यावरून मराठा समाजात संतापाची लाट उसळलेली आहे. मनोज जरांगे यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी लक्ष्मण हाके यांना इशारा दिला. दरम्यान मराठ्यांच्या 11 मुलींचा विवाह ओबीसींसोबत लावा असं वक्तव्य लक्ष्मण हाके यांनी केल्याने मराठा समाज आक्रमक झाला आहे. लक्ष्मण हाके यांच्या वक्तव्याचा निषेध मराठा समाजातून केला जात आहे. लक्ष्मण हाके यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. एवढंच नाही तर लक्ष्मण हाके यांच्या वक्तव्याचा समाचार मनोज जरांगे यांच्या सहकाऱ्यांनीही घेतला. लक्ष्मण हाके यांना जिथे दिसेल तिथे ठोकू अशा शब्दात मनोज जरांगे यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी सरकारला इशारा दिला आहे. दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणाविषयक जीआरमुळे ओबीसी समाजाने आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात राज्यातील विविध ठिकाणी आंदोलने सुरू आहेत. याच आंदोलनादरम्यान लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाला विवाहाचा प्रस्ताव दिला. याच प्रस्तावावरून मराठा समाजातील आंदोलकांकडून लक्ष्मण हाके यांना लक्ष्य केलं जात आहे. गंगाधर काळकुटे यांनी म्हटलं की हाके यांनी काय मॅरेज ब्युरो सुरू केला आहे का? असे काही वादग्रस्त वक्तव्य करण्यापेक्षा आत्मपरीक्षण करावं. हाके यांनी अभ्यास करावं. आरक्षण मिळलं, ओबीसीत आरक्षण भेटलं म्हणजे लगेच आंतरजातीय विवाह करावा असं कुठे काही लिहिलेलं नाही. एवढंच नाही तर ओबीसी मध्ये 350 जाती आहेत, त्यांच्यामध्ये आणखी काही आंतरजातीय विवाह झालेले नाहीत, पण त्यांच्यामध्ये जर आंतरजातीय विवाह होत असतील तर आम्ही देखील करायला तयार आहोत. लक्ष्मण हाके यांनी वादग्रस्त प्रश्न उपस्थित करू नयेत. लक्ष्मण हाके दिसतील तिथे ठोकू, रस्त्यावर टोकाचा संघर्ष होईल. लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाबद्दल खालच्या भाषेत बोलू नये असं गंगाधर काळकुटे यांनी म्हटलं आहे. मात्र लक्ष्मण हाके यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण मराठा समाजामध्ये आक्रमक भूमिका पाहायला मिळत आहे. दरम्यान लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय की त्यांच्यावर जात चोरण्याची वेळ आली आहे. यावर काळकुटे म्हणाले की मराठा समाजाची ही आरक्षणाची लढाई आहे. ओबीसी मधील 50%च्या आतमधील जे आमच्या हक्काचं आरक्षण आहे, 1994 साली शरद पवारांनी मराठा समाजासह अनेक जातींना आरक्षण लागू केले, हे आम्ही मिळवलं आहे. आमचं आरक्षण आम्हाला मिळावं म्हणून आमचा हा लढा आहे. आम्ही कुठेही जात चोरीचा प्रयत्न केलेला नाही. त्यामुळे लक्ष्मण हाके यांनी थोडं तोंड सांभाळून बोलावं असं ते म्हणाले. एवढंच नाही तर पंकजा मुंडे यांच्या मागणीवर बोलताना काळकुटे म्हणाले, चुकीच्या नोंदणी निघत असेल तर चौकशी करा.
मात्र आम्हाला पंकजा मुंडे यांना सांगायचं आहे की मराठे तर ओबीसी मध्येच आले आहेत. सरकार तुमचं आहे, चौकशी करा. अधिकारी बोगस प्रमाणपत्र देणार नाहीत. मराठा समाजाबद्दल वेळोवेळी पंकजा मुंडे या वेगळी भूमिका घेत आहेत. त्यांनी भूमिकेमध्ये बदल केला पाहिजे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळत असताना त्यांनी विरोध करूनही त्या आमच्या जिल्ह्याच्या नेत्या आहेत, असंही काळकुटे म्हणाले. मात्र लक्ष्मण हाके यांच्या या वक्तव्यानंतर मराठा समाजामध्ये मोठी आक्रमक भूमिका पाहायला मिळत आहे. लक्ष्मण हाके यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्राचे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.